Hello friends, M P S C RURAL ideas या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. मित्रांनो, आज एक शासन परिपत्रक मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, वित्त मंत्रालयाचं आहे, ते शासकीय कर्मचाऱ्यांना खूप फायद्याचं आहे. तर बघा, तर आपण ते बघूया. तर तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सर्वात पहिले तुम्हाला बघायला मिळेल. तर चला बघूया काय आहे परिपत्रक आहे शासनाचं. तर बघा, राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोन मधील शिफारशीच्या अनुषंगाने स्वीकृत वेतन स्तरविषयक वेतन निश्चिती संबंधी स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासनाचं वित्त विभागाचं आहे. दिनांक बावीस, बघा बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस परिपत्रक परिपत्रक काय म्हणतं आपण ते बघूया. शासनाने राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारशी शिफारस करण्यासाठी शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक सोयांसो दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सतरा रोजी राज्य वेतन सुधारणा समिती म्हणजेच बक्षी समिती स्थापन केली होती. सदरहू समितीने आपला अहवाल खंड दोन शासनास सादर केला. सदर अहवालातील वेतन श्रेणीविषयी शिफारशींची व त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय वित्त विभाग सोयांसो दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. या शासन निर्णयातील जोडपत्र क्रमांक एक विवरणपत्र अ मध्ये राज्य वेतन सुधारणा समितीने केलेल्या शिफारशी शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना वेतनस्तर मंजूर केलेले आहेत त्या संवर्गांची म्हणजे एकशे चार संवर्ग यादी जोडलेली आहे. म्हणजे स सर्व संवर्ग नाही, फक्त एकशे चार संवर्गांची जी यादी दिलेली होती ते यादी जोडलेली आहे. सदर यादीमध्ये केले नमूद केलेल्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात आला आहे व प्रत्यक्ष आर्थिक लाभ एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून अनुज्ञेय करण्यात आला आहे. म्हणजे त्यांचा जो पगारवाढ आहे, जो सुवेतनामध्ये सुधारणा केलेली आहे, ते कोणत्या पगारापासून मिळणार आहे? फेब्रुवारीच्या पगारापासून मिळणार आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस कोणतीही थकबाकी अनुज्ञेय करण्यात आलेली नाही, म्हणजे कोणतीही मागची थकबाकी मिळणार नाही. सुधारित वेतन स्तरावर वरील संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार सोळापासून वेतन निश्चिती करताना काही प्रकरणे पूर्वीच्या वेतन स्तरातील वेतनापेक्षा सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन कमी निश्चित होत असल्याची बाब शासनाच्या आलेली आहे. या बाबीवर विचार विनिमय करून शासनाकडून पुढीलप्रमाणे स्पष्टीकरण करण्यात येत आहेत. तर काय स्पष्टीकरण आहे? संबंधित एकशे चार संवर्गातील ज्या अधिकारी ऑब्लिक कर्मचाऱ्यांची शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणावीसनुसार एक एक दोन हजार सोळा रोजी वेतन निश्चित केल्यानंतर, तसेच ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल, ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर निश्चिती केल्यानंतर त्यांचे वेतन सातव्या वेतन आयोगातील बक्षीस समिती खंड दोन नुसार शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये सुधारित केलेल्या वेतन स्तरात दिनांक एक एक दोन हजार सोळा रोजी वेतन निश्चित केल्यामुळे वेतन कमी होत असेल अशा कर्मचाऱ्यांना मनासे वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम पंधरानुसार जुन्या वेतन स्तरातील त्यांची लगत नंतरची किंवा त्यानंतर कोणतीही वेतनवाढ देय होईल त्या तारखेपर्यंत किंवा ते पद सोडील तोपर्यंत किंवा त्याला त्या समय श्रेणीमध्ये वेतन मिळण्याचे बंद होईपर्यंत तो आपले शासन अधिसूचना दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीसनुसार लागू झालेल्या वेतन स्तरातील वेतन घेणे चालू ठेवण्याचा विकल्प देण्याची सुविधा त्याला देण्यात येत आहे. ज्या अधिकारी कर्मचारी यांना उपरोक्तप्रमाणे विकल्प देण्याची सुविधा लागू असेल अशा अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर विकल्प या आदेशाच्या दिनांकापासून तीन महिन्यांच्या कालावधीत देण्यात यावा. यानुसार दिलेला विकल्प अंतिम राहील. तथापि एकशे चार संवर्गांपैकी ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात बक्षी समितीच्या खंड दोन नुसार बक्षी समितीचा नुसार लागू केलेल्या वेतन स्तरात वेतन निश्चिती केल्यामुळे पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चित झालेल्या वेतनापेक्षा वाढ होत आहे अशा कर्मचाऱ्यांना उपरोक्तप्रमाणे विकल्प देण्याची सुविधा उपलब्ध नाही. सर्व विभाग प्रमुख व कार्यालय प्रमुखांनी या परिपत्रकातील सूचना संबंधित कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणावी. बाकीची ही माहिती दिलेली आहे. कोणाची वि अ धोत्रे यांची सही, उपसचिव, महाराष्ट्र शासन. नमस्कार.